Mahabaleshwar स्थानिक काळी पिवळी taxi संघटनेने आपल्या विविध मागण्यांसंदर्भात आंदोलन केले आहे. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. महाबळेश्वर शहरामध्ये ऑल इंडिया परमिट आणि टुरिस्ट taxi अशा दोन प्रकारची वाहनांची संख्या बहुधा पाचशे आहे. त्यामध्ये तीनशे नव्याण्णव ह्या काळी पिवळी taxi आहेत. तिसरी टूर ही स्थानिक काळी पिवळी टॅक्सीने सुरू केली आहे. ही टूर ऑल इंडिया परमिट टॅक्सीने करू नये अशी मागणी शासनाकडे केली आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास संघटना उद्रेकी भूमिकेला जाईल. जर सोमवारपर्यंत याचा निर्णय झाला नाही तर मंगळवारपासून या आंदोलनाची भूमिका वेगळी राहील. जसे की आम्ही या आंदोलनामध्ये रस्ता रोको, वेळ पडली तर आत्मदहनाचीही भूमिका बजावू, असे यावेळी संघटनेने सांगितले.
नाही. अरे व्यवसाय आमच्या हक्काचा, व्यवसाय आमच्या हक्काचा, कोण म्हणतंय देत नाही. महाबळेश्वर शहरामध्ये ऑल इंडिया परमिट आणि टुरिस्ट taxi अशा दोन पद्धतीच्या वाहनांची संख्या बहुधा पाचशेच्या जवळपास आहे. यामध्ये आम्ही तीनशे अठ्ठ्याण्णव काळी पिवळी taxi आहे आणि ऑल इंडिया बाकी ऑल ऑल इंडिया परमिट वाहनं आहे. परंतु या ठिकाणी परमिट वाहनं देताना महाराष्ट्र राज्याच्या परिवहन खात्याने दोघांना परमिट देताना व्यवसायाचा निर्बंध काय असावा याचे काही निर्देश दिले नाहीत. गेल्या पन्नास वर्षापासून आमच्या परंपरागत या व्यवसायामध्ये व्यवसाय करत असताना आज रोजी आमच्या काळ्या पिवळ्या taxi व्यवसायावर फार मोठा घाला घालण्यात आला. गेल्या पन्नास वर्षामध्ये विविध प्रकारची आंदोलनं करून या संघटनेने आपला व्यवसाय मिळवण्याचा प्रयत्न केला. महाबळेश्वर श्री क्षेत्र महाबळेश्वर ते ऑर्थोजीट या रस्त्यावर जड वाहनाला बंदी व्हावी म्हणून taxi संघटनेने फार मोठं आंदोलन केलं. त्यावेळेचे असणारे माननीय आमदार शशिकांत शिंदे साहेब, इथले नगराध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक या लोकांनी आम्हाला फार मोठं मोलाचं सहकार्य केलं आणि ते आंदोलन यश आलं. यश आल्यानंतर त्या रस्त्यावर क्षेत्र महाबळेश्वर ऑर्थोजी रस्त्यावर जड वाहनाला बंदी घालण्यात आली. त्यावेळेचे जिल्हाधिकारी ओ पी गुप्ता साहेब यांनी याचा अंमलबजावणी करून निर्देश काढले. त्याच्यावर आमचा व्यवसाय चालू झाला. दोन हजार सहा सालापासून गेल्या आता अठरा वर्ष सालापर्यंत आम्ही आमचा व्यवसाय योग्य रीतीने पर्यटकाला सेवा सुविधा देत करत असतानाच आमच्या व्यवसायामध्ये ऑल इंडिया परमिट या गाड्यांनी या गाड्यांच्या मालकांनी शिरकाव करण्याचा प्रयत्न करून हा व्यवसाय आम्ही सुद्धा करणार अशा पद्धतीचा आशय निर्माण करून स्थानिक प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला वेठीला धरून आमच्यावर हा दबाव टाकला. आणि आज पोलीस कार्यालयामध्ये आपल्या विभागाचे विभागीय आयुक्त टिके साहेब यांच्या सम समवेत जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये असे निर्देश देण्यात आले की हा व्यवसाय ग्रुपचा व्यवसाय किंवा तीन नंबर टूरचा व्यवसाय हा सर्वजण करू शकतात, त्यामध्ये ऑल इंडिया परमिट पण करेल असं डायरेक्ट डायरेक्ट निर्देश दिल्यामुळे आमचा धंदा पूर्णतः संपुष्टात आज आणला. या व्यवसायाला सामोरं जात असताना जी तीन नंबरची टूर आम्ही बनवलेली आहे ती तीन नंबरची टूर परिवहन अधिकारी सातारा यांच्याकडे मागणी करून आम्ही त्या टूरची निर्मिती केली. तिथे असणारे Ganesh temple, Plato point, Kingchar, Lingmala waterfall, Venna lake आणि बॅबिंटन व्हॅली असे सहा पॉईंटच्या सर्व मार्ग चोखळून त्यावेळचे असणारी आर टी ओ अधिकारी आठवले साहेब यांना इथं आणून त्याचा मार्गक्रमणिका पूर्ण करून त्याला दरपत्रक निश्चित झाली आणि ही निश्चित करून घेण्याचा पूर्ण परिश्रम आमचा खर्च आमचा क्षेत्र महाबळेश्वर ते ऑर्थर सीट या रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी जो काही खर्च आला किंवा जो काही परिश्रम लागले, जो काही व्याप्ती झाली, जो काही त्रास त्रास सोसावा लागला किंवा जे काही नुकसान घ्यावं लागलं हे taxi संघटनेने केलं. आज या ऑल इंडिया परमिटवाल्यांनी आयत्या पीठावर बोळा कोंबण्याचं काम चालू केलेलं आहे. जर का माझे चारशे taxi व्यावसायिक या गोष्टी आमचा व्यवसाय विभाजन करून आमचा व्यवसाय संपुष्टात येणार असेल तर आम्ही कधीही सहन करणार नाही. प्रशासनाला आमचा एक जाब विचारायची पद्धत आम्ही जाब विचारतोय, जर का तुम्ही आम्हाला परवाने दिलेले आहेत, आम्ही निर्माण केलेला आमचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायामध्ये जर तुम्ही तुमच्या महसूल उत्पन्न करण्यासाठी जर आमचा या अशी वाहनं ऑल इंडिया परमिट वाहनं देणार असाल आणि आमचा व्यवसाय जर विभाजन करून देणार असाल तर आम्ही कधीही खपवून घेणार नाही. हा आमचा हक्काचा व्यवसाय आणि आम्ही तो व्यवसाय करणारच, याच्यामध्ये कुठेही शिरकाव घालू देणार नाही. आजच्या आंदोलनाची दिशा देत असताना आता आम्ही धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि परिवहन अधिकारी सातारा यांना याबाबतचं आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. जर का आमच्या या मागणीवर ठामपणे निर्णय झाला नाही तर आम्ही आमच्या वाहनाचे परवाने जमा करून आमची सर्व वाहने ही आर टी ओ कार्यालयामध्ये जमा करून आमची खाजगीरित्या आम्हाला करून द्यावी, खाजगी वाहनं करून द्यावी अशी आमची मागणी राहणार आहे. जर का या शहरामध्ये बोगस पद्धतीची वाहनं व्यवसाय करणार असतील आणि त्यांना जर हे प्रशासन सहकार्य करणार असेल तर अशा प्रशासनाच्या पाठीमागे राहण्याचा आम्हाला कुठलाही रस राहिलेला नाही. माझ्या तीनशे माझ्या संघटनेमध्ये असणाऱ्या चारशे तीनशे अठ्ठ्याण्णव चारशे वाहनांच्या एकही वाहन आमचं बोगस किंवा अनधिकृत असं अजिबात नाही. सर्व वाहनं ही नियमात शासनाचे भरणा भरून व्यवसाय करत असतात, परंतु शासनाला कुठली एवढं मोठं स्वप्न पडलं की तेही तेच व्यवसाय करू शकतात आणि आतापर्यंत बारा वर्षामध्ये का यांच्या लक्षात आलं नाही हा एक मोठा प्रश्न पडल्यासारखा आहे. म्हणून मी प्रशासनाला स्पष्टपणे सांगतो, जर का आमचे हे निर्णय झाले नाहीत तर ही संघटना फार उद्रेकी भूमिकेला जाईल. जर सोमवारपर्यंत याचा निर्णय झाला नाही तर मंगळवारपासून याच आंदोलनाची दिशा वेगळी राहील. जसं की आम्ही या आंदोलनामध्ये रास्ता रोको करू, वेळ पडली तर आत्मदहनाची सुद्धा भूमिका आम्ही बजावू, अशी मला शासनाची कळकळीची विनंती आहे.